Baramati तल्या लोकसभा मतदारसंघात EVM गोडाऊनचं सीसीटीव्ही बंद असल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांचे निवडणूक प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिया यांनी केला होता आणि Zee 24 तासनं ही बातमी काही वेळापूर्वी दाखवली, ही बातमी लावून धरली आणि त्यानंतर आता प्रशासनाला खडबडून जाग आली आहे. विद्युत पुरवठ्याच्या कामासाठी इलेक्ट्रिशियननं डिस्प्लेची वायर काही काळासाठी काढून ठेवलेली होती आणि त्यामुळे हा डिस्प्ले बंद होता, मात्र सर्व रेकॉर्डिंग हे सुरू होतं असं स्पष्टीकरण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलंय. रविवारपासून सीसीटीव्ही बंद असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून करण्यात आलेला होता आणि ईव्हीएम गोदामातील सीसीटीव्ही कॅमेरा बंद नाहीयेत. निवडणूक निर्णय अधिकारी कविता द्विवेदी यांनी ही माहिती दिली आहे. विद्युत पुरवठ्यासंबंधीच्या कामासाठी इलेक्ट्रिशियननं डिस्प्लेची वायर अल्पकाळासाठी काढलेली होती. काम झाल्यानंतर डिस्प्ले पुन्हा सुरू झाला आहे आणि सर्व कॅमेरा हे सुरू आहेत आणि त्यातलं रेकॉर्डिंग खंडित झालेलं नाही, संपूर्ण डेटा शाबूत आहे असं कळलंय.
Baramati लोकसभा मतदारसंघाचे EVM machine ज्या गोडाऊनमध्ये ठेवलेले आहेत त्या गोडाऊनचं CCTV footage सकाळी 10:25 पासून बंद पडलेलं आहे. याच्या पाठीमागे काहीतरी काळं बेरं तर नाही ना, अशी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. मी त्या विभागाच्या ज्या RO आहेत त्यांनाही फोन लावला, मला नो रिप्लाय आला. त्यानंतर संबंधितांशी सारखं बोलायचा प्रयत्न करतोय. तिथं टेक्निशियन अवेलेबल नाही, तिथं आमची लोकं उपस्थित आहेत, त्यांना गोडाऊन नेऊन दाखवत नाही. पोलीस म्हणतात आम्हाला त्याच्याबद्दलच्या सूचना नाहीत. माझी विनंती आहे प्रशासनाला, काय चाललंय, काय हे काय चाललंय?
सध्या टीव्हीवर एक बातमी व्हायरल होतीये की Baramati येथील गोदामामधील कॅमेरे बंद आहे, परंतु त्याची सविस्तर चौकशी केली आहे आणि त्याच्यामध्ये असं दिसून आलंय की इलेक्ट्रिशियन काम करत असताना अल्प कालावधीसाठी त्यांनी एक केबल काढली होती, त्यामुळे टीव्ही युनिटवर डिस्प्ले होत नव्हता. मात्र सर्व कॅमेरे फंक्शनल आहे, सर्व डेटा त्या कालावधीचा देखील इंटॅक्ट आहे आणि आता कुठलीही प्रकारची अडचण नाही.